नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? होम मेकर विधू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. इथे पिशवीत भरून घेतला आहे चारा, है ना? आणि कोणाला द्यायचा आहे?
गाई माता.
गाई माताला द्यायचा आहे चारा, है ना? तर चला आता ती कचऱ्याच्या डब्याच्या खाते, मग रेवाला वाईट वाटतं.
डब्याचं खाते.
तर आता आम्ही पटकन निघतोय, बघूया गाई माता कुठे भेटते का, मग तिला चारा देऊन येतो आम्ही, है ना?
हा.
चला.
किती दूर चल ना.
चल ना, चल लवकर जाऊया. असं दे.
धर. धर आता धर.
हा दे.
आता तरी दोन हातात तर सोडू नको, तर हातात असं.
अरे नाही काय करणार.
धर हातात.
हा.
हा, धर तसं हातात हात लावून धर.
छान आहे ना, खाते ना ती.
गाय खाल्लं का आता?
अरे वा. हा, पाया पडा गोमाताला, पाया पडा.
गायची पाय पड, हात लाव तुला.
काय नाही करणार, नाही मारणार ती.
जा हात लाव पुढे पुढे. मला खायला.
घाबरते.
काय पोरगी आहे ती.
हा. अशाच छोट्या छोट्या व्हिडिओसाठी पटकन सबस्क्राईब करा चॅनल आणि तुम्हीसुद्धा गोमातेला नेहमी चारा द्या.